36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. गिरड खुर्सापार शेतशिवारामध्ये वाघानं चांगलाच धुमाकूळ घातला. यामुळे शेतकरी आणि शेतमजुरांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालं. या वाघांचा तातडीने बंदोबस्त करावा या मागणीसाठी गिरड येथील शेकडो शेकडो शेतकऱ्यांनी वनविभागाचे कार्यालय गाठून तब्बल 3 तास ठिय्या आंदोलन करून उपवनसंरक्षक हरबिंदर सिंग यांना निवेदन दिलंय. या वाघांना शेतशिवारातून हाकलून लावण्यासाठी वनपरिक्षेत्र अधिकारी निलेश गावंडे यांच्या प्रत्यक्ष मार्गदर्शन वन विभागाकडून विविध उपाययोजना करण्यात येत असल्या तरी वाघ मात्र शेतशिवार सोडायचं नाव घेत नाही. यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीच्या कामाचा खोळंबा होतोय. सध्या शेतामध्ये कपाशीला फवारणी, खत टाकणे, खुरपणीचं काम जोरात सुरू आहे. मात्र शेतामध्ये वाघाचा वावर असल्यानं शेतमजूर कामाला यायला तयार नाही आहे. यामुळे शेतपीक कसे वाचवायचे हा गंभीर प्रश्न शेतकऱ्यांसमोर निर्माण झाला आहे. या वाघाचा बंदोबस्त करण्याच्या मागणीसाठी शेकडो शेतकऱ्यांनी गिरड येथील वन विभागाचे कार्यालय गाठून ठिय्या आंदोलन केलंय आणि याची माहिती मिळताच उपवनसंरक्षक हरविंदर सिंग, वनपरिक्षेत्र अधिकारी निलेश गावंडे यांना कार्यालय गाठलंय. यावेळी उपस्थित शेतकऱ्यांनी निवेदन देऊन या वाघांना तातडीने बंदोबस्त करून भयमुक्त वातावरणामध्ये आम्हाला शेत करून द्या अशी मागणी केली आहे. उपवनसंरक्षक हरविंदर सिंग, वनपरिक्षेत्र अधिकारी निलेश गावंडे यांनी वाघाला पकडण्याचं आश्वासन दिलंय. यावेळी गिरड पोलीस ठाण्याचे ठाणेदार विकास गायकवाड यांनी आपल्या कर्मचाऱ्यांसह वनविभागाचे कार्यालय गाठले. जर का 8 दिवसात वाघाचा बंदोबस्त झाला नाही तर उग्र आंदोलन करू असा इशारा शेतकऱ्यांनी दिला. यावेळी सरपंच राजू नौकरकर, उपसरपंच मंगेश गिरडे, माजी नगर सरपंच विजय तडस, मोहगावचे सरपंच विलास नवघरे, ग्रामपंचायत सदस्य अमोल परबत, राहुल गाडवे, अरुण मोटघरे, प्रवीण चुटे, सुनील गाठे, बळवंत गाठे, विनोद येनुरकर, हमीद पटेल, नरेंद्र मिश्रा, प्रभाकर चामचोर, संदीप शिवणकर, प्रवीण ठाकूर आदींसह मोठ्या संख्येने शेतकरी, शेतमजूर उपस्थित होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी किशोर शेंडे, गिरड, वर्धा.